दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही। Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, DJ, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, Shirsoli Road, Jalgaon.
नमस्कार, मी Rahul Mahajan, आपलं स्वागत आहे. पाचोरा शहरातील मोंढाळे रोडवरील बाजोरिया ऑइल मिल या ठिकाणी जुलै 2023मध्ये सुरक्षा रक्षकाला डांबून ठेवत चाकूचा धाक दाखवून, बंदुकीचा धाक दाखवून या ठिकाणी जबर चोरीची घटना घडली होती आणि सदर बाजोरिया ऑइल मिलचे मालक आशिष बाजोरिया यांच्या फिर्यादीवरून तपास यंत्रणांनी काम केलेलं आहे. यामध्ये पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली पाचोरा येथील DYSP Dhananjay Yerude यांनी पोलीस निरीक्षकांसह एक पथक या ठिकाणी तयार करण्यात आलं होतं. DB कर्मचाऱ्यांनी या गुन्ह्याची सर्व तांत्रिक बाब, त्याचबरोबर तांत्रिक यंत्रणांचा वापर करून हा गुन्हा उघडकीस आणलेला आहे. यामध्ये पाचोरा शहरातील दोन आरोपींना अटक करण्यात आलेला आहे आणि अद्याप एक आरोपी फरार आहे. या गुन्ह्यामध्ये जवळपास 4,18,000 रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलेला आहे. अजून देखील पोलिसांची या गुन्ह्याबाबत चौकशी सुरू आहे. आपण नक्कीच पुढच्या व्हिडिओत भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. आपलाच Rahul Mahajan.